मी सर्वसामान्य हिंदू घरात जन्माला आले, पण कधीही मला माझ्या धर्माचं रक्षण करावं, माझा धर्म खतरे में आहे असं कधीच जाणवलं नव्हतं. भारतामध्ये जी संस्कृती, ज्याला आपण गंगाजमनी तहजीब म्हणतो, ती संस्कृती ही सर्व लोकांना, सर्व प्रकारच्या माणसांना, सर्व प्रकारच्या रीतिरिवाजांना कवेत घेऊन बरोबरीनं घेऊन जाणारी संस्कृती आहे. सर्वसामान्य माणसांना आजूबाजूला हिंसा वाढते याचं दुःख होतं आहे. आपल्या घरातली मुलं ही याच्यात वाहत चालली आहेत. आपल्या घरांमधली मुलं काहीही विचार न करता याच्यात वाहत चालली आहेत. ती जेलमध्ये जातात, ती आर अत्याचार करतात, ती अटॅक करतात दुसऱ्या धर्माच्या जातीच्या मुलांवर आणि ही हिंसेला खतपाणी घालणारी संस्कृती बनत चालली आहे, ती आपण थांबवली पाहिजे. नमस्कार, मी archana more, पुण्यात राहते. आज आपल्यासमोर एक भारतीय नागरिक स्त्री म्हणून बोलते आहे. सध्या पुण्यामध्ये दोन घटनांमुळे वातावरण थोडंसं अस्वस्थ झालेलं आहे आणि सर्वसामान्य पुणेकर हे त्याच्यातून खरंच खूप अस्वस्थ झाले, दुखावले गेलेले आहेत. दुखावले गेलेत यासाठी की त्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून नाही, कारण सर्वसामान्य माणसांना धार्मिकता आणि धर्मांधता याच्यातला फरक नीट कळतो असा माझा विश्वास आहे. मी सर्वसामान्य हिंदू घरात जन्माला आले, पण कधीही मला माझ्या धर्माचं रक्षण करावं, माझा धर्म खतरे में आहे असं कधीच जाणवलं नव्हतं. कारण मी या भारताची नागरिक आहे, पहिल्यांदा मी भारतीय आहे आणि भारतामध्ये जी संस्कृती, ज्याला आपण गंगाजमनी तहजीब म्हणतो, ती संस्कृती ही सर्व लोकांना, सर्व प्रकारच्या माणसांना, सर्व प्रकारच्या रीतिरिवाजांना कवेत घेऊन बरोबरीनं घेऊन जाणारी संस्कृती आहे आणि मला अभिमान आहे की मी या संस्कृतीमध्ये लहानाची मोठी झाली आहे. आता अलीकडे गेल्या काही वर्षांमध्ये खूप सर्वसामान्य माणसांच्या धार्मिक भावना दुखावल्या असं म्हणत हल्ले करणं, अत्यंत गलिच्छ शब्दामध्ये दुसऱ्या धर्माच्या जातीच्या लोकांना उल्लेखून त्यांच्यावर हल्ले करणं, त्यांना मारहाण करणं, अगदी वरातीमध्ये नाही तर मिरवणुकीमध्ये नाचताना आपल्याला न आवडणारा माणूस दिसला तर चाकूनी भोसकून त्याला संपवून टाकणं, अशा पद्धतीचा हिंसक वागणं हे जास्त प्रमाणात व्हायला लागलेलं आहे आणि याचं आम्हाला दुःख होतं आहे. सर्वसामान्य माणसांना आजूबाजूला हिंसा वाढते याचं दुःख होतं आहे. धार्मिक माणसं देवाची भक्ती करतात, देवाच्या प्रार्थना म्हणतात, देवाकडे देवा सर्वांचं भलं कर, कल्याण कर अशी प्रार्थना करतात. पण जे धर्माकडे व्यवसाय म्हणून बघतात ते मग कल्चरल टुरिझमबद्दल बोलतात, ते धर्मक्षेत्रांना आर्थिक त्यांच्यातून होणाऱ्या फायद्याकडे बघतात आणि तो आर्थिक फायदा, आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी मला मात्र त्यांना हिंसेचा वापर करावा लागतो असं दिसतंय.
सर्वसामान्य व्यक्ती म्हणून याच्यात दुःखाची गोष्ट ही वाटते की आपल्या घरातली मुलं ही याच्यात वाहत चालली आहेत. आपल्या घरांमधली मुलं काहीही विचार न करता याच्यात वाहत चालली आहेत. ती जेलमध्ये जातात, ती आर अत्याचार करतात, ती अटॅक करतात दुसऱ्या धर्माच्या जातीच्या मुलांवर आणि ही हिंसेला खतपाणी घालणारी संस्कृती बनत चालली आहे, ती आपण थांबवली पाहिजे. कारण आत्ता हे घरातल्या बाहेरच्या मुलांवर हल्ला करतायत, या मुलांना हल्ला करायला कोणी मिळालं नाही की ही घरातल्या महिलांवर, घरातल्या आई आईवर, बहिणीवर हल्ला करायला मागे पुढे बघणार नाहीत. कारण मुळात त्यांनाही या कृतीतून शिकवण मिळते की मनासारखं नाही घडलं की हिंसा करा. मी व्यक्ती म्हणून या हिंसेला निषेध करते, या हिंसेचा निषेध करते, या हिंसक वृत्तीचा निषेध करते आणि सर्वांना विनंती करते की हिंसा हा उपाय नाही आहे. आपल्याला न पटणाऱ्या गोष्टींवर प्रतिवाद करू, बोलू, चर्चा करू, मार्ग काढू. हातात हत्यार घेणं, हातात कायदा घेणं हे आपल्याला मान्य नाही, हे आपण व्यक्त केलं पाहिजे. ही मुलं तरुण, गरम डोक्याची, भडक माथ्याची मुलं, यांना हे कायद्याला आणि न्यायव्यवस्थेला पण जुमानत नाहीत. कालची दुर्दैवाची गोष्ट की न्यायालयामध्ये जामिनाची हिअरिंग चालू असताना त्याच वेळेला तुम्ही न्याययंत्रणा काय म्हणती हे बघायलाही थांबला नाहीत आणि तुम्ही विद्यापीठाच्या एका विभागामध्ये जाऊन धुमाकूळ घालून तो विभाग उद्ध्वस्त केला. म्हणजे तुमच्या हिंसेला अटकाव करणारं कुणीच नाही आहे याचा खेद वाटतोय. आपण आपल्या घरातल्या मुलांशी नक्की संवाद साधा, आपण आपल्या घरातल्या मुलींशी नक्की संवाद साधा, कारण आपल्याच मुलांना घरात आपल्या आपल्या घरातल्या लोकांना रस्त्यावर येणं जाणं मुश्किल होणार आहे अशा हिंसक वृत्तींमुळे. त्यामुळे आपल्या घरातली मुलं अशा हिंसक जमावाचा भाग नाहीत याची आपण नक्की काळजी घेऊया आणि हिंसेला अटकाव करणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे हे आपण लक्षात ठेवूयात. ही माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती. धन्यवाद.